चारचाकीचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम साई सर्व्हिसने केलंय, रविकुमार पाटील यांचं वक्तव्य. द इपिक न्यू स्विफ्ट कारचं लॉन्चिंग. साई सर्व्हिस कुरुंदवाड येथील मारुती सुझुकी एरेना शोरूम मार्फत नवीन द एपिक न्यू स्विफ्ट कारचं लॉन्चिंग महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील, श्री नृसिंह सरस्वती दत्त देवस्थान नृसिंहवाडीचे अध्यक्ष वैभव विजय पुजारी व घोरी ट्रेडर्सचे उद्योजक आसिफ घोरी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या प्रसंगी रविकुमार पाटील बोलत होते. ते पुढे म्हणाले, अतिशय सुंदर लुक, 25.71 प्रति किलोमीटर इतकं चांगलं मायलेज व महत्त्वाची सुरक्षितता या वैशिष्ट्यांसह नवीन स्विफ्ट गाडी आहे. चारचाकी घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम साई सर्व्हिसने केलं. तर दिलीप शिरढोणे यांनी शुभेच्छा देताना म्हणले की ग्राहकांच्या प्रती असलेली आपुलकी, विनम्र व तत्पर सेवेच्या बळावर साई सर्व्हिसने अग्रस्थान पटकावलंय. ग्राहकांच्या समाधानाला महत्त्व देणारा वर्कशॉप मॅनेजर नितेश माळी यांच्या स्टाफची कामगिरी कौतुकास्पद आहे. दत्त देवस्थानचे अध्यक्ष वैभव पुजारी, घोरी ट्रेडर्सचे आसिफ घोरी, मेहबूब मुजावर, प्राथमिक शिक्षक बँकेचे सुनील एडके, संतोष कोळी, सुदर्शन कोळी, संतोष जुगळे यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी व ग्राहकांनी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी साई सर्व्हिसचे आनंद पडियार यांनी स्वागत केलं. सेल्स मॅनेजर गिरीश कुंभार व चेतन सुतार यांनी नवीन स्विफ्ट कारची वैशिष्ट्ये व माहिती दिली, तर समृद्धी गुदले यांनी सूत्रसंचालन केलं.